नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज घटस्थापना आहे, तर आपण जातो आपल्या कुलदेवतांच्या इथे घटस्थापना आहे. तर बघूया आता काय होतं. तर बघूया, सगळे लोक जमले असतील ते दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये काय काय होतं. तर मित्रांनो, आता आपण चाललोय तिकडे, बघूया काय होतं ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. लेवल खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. तर बघू आता काय होतं ब्लॉगमध्ये, दाखवतो, कंटिन्यू राहा तुम्ही. आता आरती आली, बघू शकता सगळी पब्लिक बसलेले. आता घरी आलो ना, आपलं जेवण सुद्धा आलंय तिथंच. आणि बघू आता काय होतं ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. कारण आता आपण चाललोय मंदिराजवळ, बघूया तिकडे पण दुर्गादेवी बसवलेली आहे. बघूया आता पोरा सगळी जमली असतील, बघतो तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला कसं काय आमचं डेकोरेशन, कसं काय आहे आयोजन नियोजन. इकडे मंदिर पण बघू शकता, तिकडून केव्हा आलेलं केव्हा घालतो. दाखवतो तुम्हाला. काय बोलशील?
काय बोलू? काय नाही बोलत आपल्या गावाबद्दल.
बोल ना, बोल ना. आपलं गाव सुंदर आहे, खूप सुशील आहे, गावात खूप खूप मोठे माणसं आहेत,
आहेत ना.
कलाकार सुद्धा आहेत.
म्हातारा.
आता आम्ही चाललोय घरी, संध्याकाळी भेटू आरतीच्या वेळेस, दाखवतोय तुम्हाला काय काय होतं ब्लॉगमध्ये. तर इकडे बघू शकता पब्लिक आमची चालले सगळी घरी, तर मंदिरामध्ये बसलेली.
कॅमेरा पण तुझ्या होता.
आता वाजले 7, आता आपण चाललोय दुर्गा मातेच्या आरतीला मंदिराजवळ. बघूया काय होतं आरतीला, पोरा वगैरे आले असतील तर दाखवतोय तुम्हाला. आता आम्ही चाललोय, आपल्यासोबत बंधू सुद्धा आहे.
आता आरतीला सुरुवात होईल.
बघून केला का?
हरी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकर.
जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदलाशा, द्वेषापासून सोडी सोडी भोपाशा. अंबे रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे झुलका. जय देव जय देव ओवालुवार त्या कुरवंटा येती. कायेन वाचा मनेन्द्रिया बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलप्रयत्ने नारायण. जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मित्रांनो, आता आरती आली ना, पोरा बघू शकता इकडे बसल्या सगळी.
म्हणजे पक्का रील्स बघितलं तुम्ही? तुम्ही?
काय जेवायला आलाय काय?
हे जायला.
चालतं, काय बोलतो? चालू नाही. आता चाललोय घरी आणि आता बघूया का होतं. तर जेवल्यावर येऊच, संगीत खुर्ची आज खेळ सुद्धा आहे, तर बघूया, दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. आपलं जेवण वगैरे झालंय ना, आता आपण चाललोय मंदिराजवळ. तर आज संगीत खुर्ची खेळ आहे, बघूया, दाखवतो तुम्हाला.
सो ब्लॉगर, मला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे.
चालेल चालेल, नक्कीच काढू. खूप सुंदर डान्स आहे यांचा. आणि अरे संगीत खुर्ची सुरू नाही, बारीक मुलांची दाखवतो तुम्हाला.
हे बघ, गाणं बंद झाला तर जी खुर्ची अशी असेल इकडे, तिथं बसायचं, तिला फिरवायची नाही.
हा, चार जण बाद झाले.
इकडं असेल तर इकडे बसायचं. हे खेळू दे एक राऊंड आधी. तेच त्यांना नियम पण माहित नाही, तुम्ही सांगत नाही. ए केव्हा राहू दे, एक राऊंड खेळू दे. अरे हो ना माझे राजा, तू पुढच्या राऊंडला खेळ.
जय बाद. ए खुर्ची काढ.
काढू नको ना, फक्त खाली ठेव ना ती.
अभि त्यांच्या घरातलं दोघं जण.
ठीक आहे, लहान गटातून आयुष नितीन पाटील याचा प्रथम क्रमांक आलाय, त्याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
ना केला.
बस का जातो ना.
होय जा. होय केला जा चल. तिघच म्हणजे तुम्हाला काय कासावर आणू का प्लेअर केला केला केला. स्टार आहेत सगळे इकडे. स्टार प्लेअर आहे तिकडे सगळे चौघ पण.
लाईट गेलेले आहे, बघू शकता तुम्ही, डान्स स्टॉप झालेले आहे.
बटन बंद करू नको. हे बटन बंद कर, बटन बंद कर ना.
लाईट गेलेले, टोरण सपोर्ट करा. लाईट आता येणार आहे 1 वाजता. तर झाला सगळा पॅकअप, बघू शकता. ब्लॉग करतो इथेच end.